मित्रांनो, मातीचा श्वास आणि निसर्गाचा असलेला या मानवाचा एक ध्यास म्हणजेच कांतारा चॅप्टर वन. मित्रांनो, ही एक कथा नाहीये, तर परंपरेची, एक संस्कृतीची ऊर्जा देणारा एक संदेश आहे. तो संदेश म्हणजे कांतारा चॅप्टर वन. आपल्या पूर्वजांनी, आपल्या जुन्या लोकांनी खूप अ, या गोष्टीचं जतन केलंय आणि आपण ती परंपरा कायम ठेवायला पाहिजे.
भन्नाट मूवी होती. आता आम्ही दोन्ही जनरेशन बघितले आहेत. जेनझी मध्ये बी आहो आम्ही, जेनझी बोलतात ना जनरेशनला, त्या जनरेशन मध्ये, त्याच्या अगोदरचे जनरेशन. दिव्य शक्ती आणि जी नेचरची शक्ती, म्हणजे देवाला तर रूप आहेच, आपण दिलेले रूप आहे, पण देवाचं रूप ते वेगळं आहे. लाईक प्रचंड शक्तिशाली हा देव, देवाची शक्ती आहे, ती या मूवीच्या माध्यमातून दाखवली.
ते निसर्गाचा निसर्गाचा संरक्षण करणारा, निसर्गाचा जो कोण ऱ्हास करायला येईल त्याला प- प- पुरेपूर त्याला शिक्षा देणारा हा कांतारा पिक्चर आहे. तुम्ही तुम्ही अवश्य बघा.
म्हणजे कांतारा म्हणजे अंतर आहे, तुम्हाला अंतरीत जायला तो शिकवतो. सॅक्रेड फॉरेस्ट, जर तुम्ही नॉर्थ ईस्टला पण जाल, भारताच्या ईशान्य भागात, तिथे सॅक्रेड फॉरेस्टला पण खूप महत्व आहे. तिकडेही दैवत असतात. तशीच दैवत आपल्या पूर्वजांनी सांभाळून ठेवली. जशी यांनी देवराई म्हटली, तर वेताळ देव असो किंवा आपल्या जलांच्या साती आसरा असो, अं, कालभैरव असो, हे सगळे क्षेत्रपाल आहेत जे शंकराच्या महादेवाच्या अधीन आहेत, कारण महादेव हा आदिवासींचा देव आहे, तसा सर्वांचा देव आहे. तर मंडळी, नक्की बघा. स्टिक टू your roots म्हणतात ना, मुळाला धरून ठेवा. जेनजी साठी पण चांगली शिकवण आहे आणि पूर्वजांचे जे उपकार आहेत ते आपण विसरू नये, हे आपल्याला हा मूवी सांगतो.